म्हणून आजच्या या बैठकीच्या निर्णयाअंती आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपण काही महत्त्वाच्या या ठिकाणी निर्णय घेणार आहोत. त्यामध्ये आपण एक पंचवीस तीस लोकांची कोर कमिटी आपल्या वसमत विधानसभेपुरती किंवा वसमत तालुक्यापुरती गठीत करणार आहोत आणि त्यासाठी ज्या ज्या आपल्या सकल मराठा समाजाच्या माध्यमातून लोकांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे बायोडाटे सादर केलेले आहेत उमेदवारीसाठी, त्या सर्व लोकांची मार्गदर्शक टीम म्हणून आपण या ठिकाणी टीम करणार आहोत. मान्य असेल तर टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
हात वर करा, हात. मान्य आहे का?
त्याचबरोबर या आंदोलनाच्या ज्या काही आपल्या दिशा आशिष मगर सर आणि प्राध्यापक नामदेव दळवी सर यांनी पुढाकार घेऊन तुमची पाच लोकांची टीम करणं गरजेचं आहे. सगळ्यांना मान्य असेल तर त्यांचं टाळ्या वाजवून
हो.
साहेब, हा जो नाही नाही प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीची ज्या गोष्टी जो माणूस करू शकतो आणि त्याच्यामध्ये ज्याला रस आहे अशा पद्धतीच्या टीम आपण करणार आहोत.
ते ठरवते ते.
बंधन कुणा कुणावरही असणार नाही. जर मी यदा कदाचित नाव घेतलं आणि आशिष मगर सरांना वाटलं की बाबा मला याच्यामध्ये काम नाही करायचे, वेगळ्या टीममध्ये करायचं, तो ऐच्छिक विषय आहे, तो इच्छेप्रमाणे त्या पद्धतीनं करू शकतील. एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कुणीतरी नाव घेणं गरजेचं आहे म्हणून घेतोय. दुसरा महत्वाचा साहेब, आपण हा लढा एवढ्या मोठ्या पद्धतीने उभारला, परंतु तुम्ही नेहमी भाषणामध्ये सांगता की एनर्जी ही नष्ट करता येत नाही, तिला डायव्हर्ट करावं लागतं आणि ती एनर्जी फक्त विधायक कामासाठी वापरली गेली पाहिजे. आणि काल आपण विधायक कामासाठी ज्या पद्धतीने एनर्जी वापरली गेली तशीच या मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये आपली जी एनर्जी आहे, आपलं जी बुद्धी आहे, आपलं जे कौशल्य आहे ते देखील विधायक पद्धतीने वापरलं गेलं पाहिजे. म्हणून कुणबी नोंदी शोधण्याचा जो काही कार्यक्रम आहे त्या संदर्भामध्ये दीपक कदम सर आणि त्यांच्या टीमला, आपले लोंढे सर आहेत, यांना चांगल्या पद्धतीचं त्यामध्ये नॉलेज आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो, समाजाच्या वतीनं विनंती करतो की आपण देखील पाच लोकांची टीम तयार करायची आहे आणि नोंदी शोधण्याच्या दृष्टिकोनातून आपण ती जबाबदारी घ्यायची आहे. मान्य असेल तर हात करून त्यांना प्रतिसाद सगळ्यांनी वर करून द्यायचा आहे. त्यानंतर भावनेच्या भरामध्ये किंवा आवेशामध्ये किंवा राग आल्याच्या नंतर काही गोष्टी अनावधानानं माणसाकडून घडत असतात. त्याच पद्धतीची काल एक घटना घडलेली आहे आणि त्या बाबतीत आपण सगळ्यांनी चर्चा देखील इथं केलेली आहे. ती जी घडलेली घटना आहे ती चूक आहे की बरोबर आहे याच्यावर आपण सगळ्यांनी विचार मंथन या ठिकाणी केलेला आहे. त्याचा विषय आपण या ठिकाणी संपवलेला आहे. परंतु परंतु त्याही संदर्भामध्ये काही आचारसंहिता घालून देणं गरजेचं असल्या कारणानं मला असं वाटतंय की मीडियासमोर बाईट देण्यासाठी किंवा सोशल मीडियावर बाईट देण्यासाठी देखील आपल्यातीलच कुठल्याही पाच लोकांची आपण या ठिकाणी टीम करणं आवश्यक आहे. आणि त्या त्यासाठी मी आलोक यांना सांगतो की आपण पाच लोकांची टीम तयार करावी, ज्याच्यामध्ये आपण मार्गदर्शन आदरणीय भोसले साहेबांचं आणि आपली ज्येष्ठ जी काही उमेदवार मंडळी आहे त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्हाला ज्या पद्धतीनं ज्यांचं पॉलिटिकल टच नसलं पाहिजे, अजिबात कुठल्याही राजकीय पक्षाकडे त्यांनी गेले नाही पाहिजे, त्यांची प्रथम भूमिका आणि त्यांचा पक्ष असला पाहिजे मनोजदादा जरांगे आणि मराठ्यांचं ओबीसीकरण. अशा पद्धतीची टीम यांनी तयार करावी. मान्य असेल तर हात वर करून प्रतिसाद द्यावा. आणि या याचबरोबर हे जे काही गुन्हे दाखल होत आहेत,
त्याच्यात एक त्याच्यात एकच फक्त ऍड करू, टेक्निकल बाबीच्या बाबतीत आशिष हे मार्गदर्शन.
येस येस कायदेशीर ज्या काही गोष्टी आहेत किंवा इतरही आता प्रत्येकाच्या कोर कमिटीच्या अनुषंगानं त्यामध्ये काम करत असताना काही आपल्याकडे एक्सपर्ट माणसं आहेत, त्या माणसांचे आपण मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. ते वेळोवेळी.